इकडे पाहू शकता मंडळी, इकडे सगळ्या गाड्या सगळ्या पार्किंगला लागल्या आहेत. ह्या सगळ्या आमच्या तिकडच्या गाड्या आलेल्या आहेत ह्या. आणि तिथं समोरच्याच बंगल्या बंगल्यामध्येच पालखी आहे, तिथं तिथंच रात्रीचा पण भंडारा होता. तर नमस्कार मंडळी, आता सकाळ झाली आणि बाहेरचा परिसर असा. नमस्कार मंडळी, आता सकाळचं वातावरण आहे आणि मस्त वाटलंय बाहेर. भरपूर अशा पालख्या वगैरे येतात, तिकडे जातात. ते बघा साईडला काल आमची पालखी गेलेली, आता तिकडच्या पालख्या जातात सगळ्या. देवळाच्या समोरच आम्हाला रूम भेटलाय मस्त असा. काल आम्ही आलो पालखीला आणि वरती गेलो पालखीच्या तिथं आणि तिथला मुकुट वगैरे नेला, देवीच्या चरणाजवळ नेला पालखीतला काढून आणि त्याची पूजा केली. नंतर सातची आरती झाली. आरती झाल्यानंतर मग आम्ही आस्ते आस्ते खाली आलो. खाली आल्यानंतर इथं पालखीचा भंडारा होता, तो जेवलो वगैरे, मस्त वाटला एकदम. मग सगळ्या माणसांना एकदम इथं आल्यानंतर एकदम आनंद आनंद वाटला, असा मन प्रसन्न झाला. मला कसं वाटलं मग?
एकदम मस्त मजा वाटली. पहिल्यांदा आम्ही इथे वस्तीवर आलो.
नमस्कार, Kokanchi Anjali चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. खूप इथं पालखीचा भंडारा आहे. आज सकाळी नाश्ता वगैरे होता, पण आम्ही आता फ्रेश वगैरे झालो आणि निघाले. खूप छान वाटतं. कसं वाटलं मग आज आला होतो पालखीला?
मस्त वाटला एकदम. कालचा दिवस मस्त वरती एकविरेच्या इथं मस्त गेला एकदम पालखीसाठी.
गाडी बघायला ना इथं पार्किंगला आहे बघा. आता म्हणजे इकडे बाजार झालाय आणि इकडे पाहू शकता अशा पालख्यांच्याच नाही बघा, सगळ्या ठिकाणच्या पालख्या येतात. तर आम्ही ना इथं नाश्ता करायला आलेलो आहोत आणि इकडे आज भरपूर अशा पालख्या आलेल्या आहेत. घेतलं नाही मिसळ पाव खातो,
इकडची मिसळ एक नंबर असते. दरवेळी आम्ही इकडे येतो, तिकडेच थांबतो.
इथेच मिसळ पाव खातो आहे ना, टेस्टी असतं.
मस्त, हो, चांगलं असतं, टेस्ट असतं चांगलं.
मला वडापाव, आता वडापाव येईल. आज बघायला एवढा पब्लिक आलाय ना वरती, सगळे एवढे गेलेत ना. आमच्या तिकडचे पण भरपूर माणसं आले, तशा भरपूर गाड्या आल्या, सगळे वरती देवीच्या दर्शनाला गेले आहेत. आज भरपूर गर्दी असेल वरती दर्शनाला.
वाटतं पुरा गणेश नगर आलाय बहुतेक.
गणेश नगरचे माणसं आलेले आहेत आणि तिथे पालखीचे पण थोडे आहेत. आता तिकडे जेवण वगैरे चालू असेल आणि नंतर मग आपण तिकडे जाऊया. मस्त गरम गरम आहे पालखी.
दूराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय जय मंगळमूर्ती हो श्री मंगळमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रावण मासे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
पाहू शकता मंडळी जेवायला बसले. इकडे आहे भाकरी, तांदळाची डाळ, भात, भाजी. व्हेजवाल्यांसाठी व्हेज पण आहे आणि नॉनव्हेजवाल्यांसाठी नॉनव्हेज आहे, चिकन पण आहे. बघा इकडे सगळे मंडळी सगळे जेवायला बसले आणि आम्ही आता जेवून झालो आणि पूर्ण पब्लिक आहे असं, सगळे जेवायला बसले. ते ताई भेटल्या, त्या पण वडाल्यातून आलेल्या आहेत. ताई सकाळ किती वाजता गावी सोडला ताई? आम्ही सकाळी सहा वाजता सहा वाजता सोडल्यात. आणि ताई पण आपली व्हिडिओ बघत असतात, कसं वाटतं?
खूप छान वाटतं. तुमच्या रेसिप्या पण खूप छान असतात.
भरपूर असे आपले सबस्क्रायबर इथे भेटले आणि सगळ्यांना भेटून छान वाटलं.
हो.
आणि पालखीला आल्यावर आनंद का वेगळाच असतो ना.
हो, वेगळाच असतो. दर्शन पण खूप आमचं छान झालंय इथे आणि आम्हाला मनासारखं दर्शन भेटलंय.
आणि ताई सकाळी देवीच्या इथे गेलं तर पण काही गर्दी नाही मिळाली ना, पटकन दर्शन.
देव. हो, आम्हाला गर्दी नाही भेटली. अगदी ह्या टायमाला एवढं दर्शन छान झालं ना की खूपच मस्त झालं आमचं दर्शन इकडे. हो.
तर मस्त वाटतं ताईंना भेटून खरंच खूप छान वाटलं. आणि ताई आता निघाल्यात, आता एक एक माणसं जेवली ना की आस्ते आस्ते जाणार. अर्ध्या भरपूर आमच्या वडाल्यावरून गणेश नगरवरून भरपूर गाड्या आल्या सकाळी. काल पालखीसोबत अर्धे चालत आलेले आहेत आणि पूर्ण चालत आले.
हो, पुरा गणेश नगरच आपला आलेला आहे वडाळाच. हा.
ताईंना भेटून खरंच खूप छान वाटलं. चला ताई, बाय मग.
बाय.
बाय. हा, ताई भेटल्या तर ताई आपल्या सबस्क्रायबर आहेत, त्यांनी ओळखल्या. त्या त्या सुद्धा आपल्या कोकणातल्याच आहेत. आसूच्या आहे बेबी, नाव काय?
वीरा नाव आहे तिचं.
नाव काय?
वीरा.
वीरा. वा, खूप छान नाव आहे. आणि ताईने लगेच इथं ओळखलं ना आणि आवाज दिला तर खरंच खूप छान वाटला. तुम्ही कधी आला ताई? सकाळी आलात? सकाळी आलात. हा, झालं दर्शन झालं, वरती जाऊन आलात. हा, चला बरं वाटलं तुम्हाला भेटून, मस्त वाटलं. नाव काय तुमचं? आरती. त्या ह्या रुमाला आमचा बाय बाय. का राहायला गेला चक्कर तर आयुष, का राहायला गेला चक्कर? चल चला, चेकिंग चाललंय. निघाले परतीचा प्रवास. बघा आला, मी विचारत होते भावना ताई कुठे गेल्या. चला बघा ताई पण आल्या आणि आता आम्ही निघालो. आणि आता आमचा परतीचा प्रवास आहे ना. मजा आली ना आपल्याला?
मजा आली, खूप मजा आली, एन्जॉय केलं.
खूप मजा आली. आणि आणि बघा आम्ही बाजूबाजूला रूम घेतलेली एकरच्या पालखीला, त्या निमित्ताने आमची भेट झाली आणि बाजूला रात्री मजा केली सगळीकडे भरपूर. आज पण मजा आली ना जास्त, खूप आनंद वाटला आणि बरं वाटलं ताईंना भेटून पण.
मजा आली, खूप मजा केली आम्ही. हा, पुढल्या वर्षी.
तर आता भेटू पुढल्या वर्षी. हा, पुढल्या वर्षी.
एकविरा माते की.
जय. चला चला मंडळी, आम्ही आता निघालो. चला निघाली पालखी आमची, त्या पालखी पाठवून येणार आहे आणि आम्ही निघालो आता. तर मजा आली, लय भारी वाटलं. छोटू आहे इकडे आहे बघा. आता निघाले परतीच्या प्रवासाला. चला हेच बोल, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, एकवीरा आहे की. इकडे बघा चिक्की घ्यायला आलो, मगनलाल चिक्की. चिक्की
ये कितना होता है? ये ड्राई फ्रूट्स है, सब मिक्स है, चार सौ चालीस का।
ये
इससे छोटा भी है, दो सौ बीस वाला।
हम्म. ही ही कशी आहे ही वाली?
दो सौ.
इकडे बघा सगळ्या चिक्क्यात चिक्क्यात. तर आताच आम्ही मंडळी पालखीवरून घरी आलो आणि खरंच खूप छान वाटला. हे योगायोग होता की तिला दहा वर्ष पूर्ण झाले ना आम्ही तिकडे गेलो. एवढे वर्ष झाले पण आम्ही कधी नाही गेलो. अतिश वगैरे जायचा पण मी कधी नव्हते गेले. तुम्हाला ही आवडली ना तर लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करा आणि चॅनल नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा. आणि एवढे बघितल्याबद्दल धन्यवाद. Bye bye. Ekvira माते की जय.